हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे माझ्या नाटकाच्या फील्ड रिलेटेड. जसं की सगळ्यांना माहिती आहे की मी नाटकामध्ये, मराठी सिरियलमध्ये वगैरे काम करते. theatre artist आहे मी बेसिकली आणि नाटक हे माझं पॅशन आहे. मला खूप आवडतं थिएटरवर काम, म्हणजे थिएटरमध्ये काम करायला, नाटक करायला. अभिनय ही माझी आवड आहे आणि ती मी अगदी पुरेपूर जोपासली आहे. housewife असताना, मुलं, घर सगळं सांभाळताना मी माझी आवडही जोपासली आहे. त्यानिमित्ताने मला थोडेफार पैसेही मिळतात आणि मेन म्हणजे मी हे काम पैशासाठी नाही करत, तर माझ्या आवडीसाठी करते. मला प्रचंड आवडतं. थिएटरमध्ये गेल्यानंतर एक वेगळी एनर्जी असते. तिथे परफॉर्म केल्यानंतर एक खूप छान आणि मस्त वाटतं. काहीतरी आपण एक वेगळं आयुष्य जगतो आहे ह्याचं फिलिंग येतं. तर त्यासाठी मी पूर्वतयारी काय करते ना, तर हे तुमच्याबरोबर मी शेअर करते. इथे ना मी बॅग पॅक करते नाटकासाठीची. तर ह्याच्यामध्ये माझ्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, म्हणजे आपल्याला केस बांधायचे असेल त्यासाठी काय क्लिप लागतात, आपल्याला ज्वेलरी काय घालायची आहे, आंबोडा घालायचा असेल तर मग असं नकली तो बन असतो तो लावायचा, किंवा मग साडी काय नेसायची, त्या सगळ्या गोष्टी प्रिपेअर करायला लागतात. आणि थिएटरला अशा गोष्टी आपण स्वतः कॅरी करायला लागतात. मेकअप करायला तिथे दादा असतात, मेकअप दादा, ते आपला छान मेकअप करून देतात. पण थोडेफार कॉस्ट्यूम आणि हेअर एक्सेसरीज किंवा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात ना, ते आपण स्वतः कॅरी केलेल्या बऱ्या असतात. तिथेही मिळतात, पण मी माझ्या गोष्टी सगळ्या मीच घेऊन जाते. आणि मला नेहमी पहिल्यापासून अशी सवय आहे की माझी जी काही प्रॉपर्टी असेल ना, ती मी नेहमी माझ्यासोबत ठेवते. इकडे तेच माझी बॅग पॅकिंग चाललेली. या नाटकामध्ये मी एका गरीब मुलाच्या आईचा रोल केला आहे, जी की विधवा आहे, जिचा नवरा स्वामी भक्त असतो आणि तो ॲक्सिडेंटमध्ये जातो आणि ती नंतर आपल्या मुलाला कशी लहानाची मोठी करते आणि तो मुलगा पहिला स्वामींवर त्याचा विश्वास नसतो आणि स्वामी त्याला कसं येऊन प्रत्येक रूपामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मदत करतात. तर अशी ही नाटकाची आमच्या छान अशी स्टोरी आहे. नेहमी आमचा प्रयोग अगदी भरपूर प्रेक्षक असतात प्रयोगाला आणि खूप छान वाटतं. तर माझी इथे बॅग पॅकिंग झालेली, मी अगदी सगळं घेते. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी नोटीस केला असाल ना, तर मी अगदी मेडिसिन पण ठेवते माझ्यासोबत. कधी ताप आला, कधी डोकं दुखलं किंवा कधी अजून दाढ दुखली, काही असेल तर मी सगळ्या गोष्टी सोबत ठेवते. तर इथे मी साड्या माझ्या भरून घेते, ज्या दोन साड्या, ब्लाऊज, परकर जे काही लागतं ते सगळं बॅगेत भरते. शक्यतो एकच बॅग करते, जेणेकरून मला ते ट्रॅव्हलिंगमध्ये सोपं पडेल. आजचा प्रयोग होता नाटकाचा माझा डोंबिवलीला, सावित्रीबाई फुले नाट्यमंदिर इथे. आणि ह्याच्या आधी तिकडे बरेच प्रयोग झाले आहेत नाटकाचे. मी गेली जवळजवळ 10 वर्ष नाटकामध्ये काम करते आणि पूर्ण महाराष्ट्रभर मी प्रत्येक थिएटरमध्ये मला वाटतं नाटकाचा प्रयोग मी केला असेल. I guess मी फक्त पुण्याला, मला वाटतं बालगंधर्वला माझा नाही झाला आहे प्रयोग, आणि कोकणात, मुंबईमध्ये सगळीकडे चालूच असतात.
जसं जसं तुम्हाला याआधी मी भरपूर काम केलं आहे, पण कोरोनानंतर माझं काम थोडंसं कमी झालं आहे. पण आता मी ते परत चालू करते नव्याने आणि चालू आहेच माझं, नव्याने करायची गरज नाही आहे, चालू आहेच, पण त्याचं प्रमाण कमी आहे. सध्या मी माझ्या मुलांना आणि घराला जास्त वेळ देत असल्यामुळे मला तितकासा वेळ बाहेर देता येत नाही आहे, माझ्या कामाला देता येत नाही आहे. पण ठीक आहे, जे काही करते त्यात मी हॅप्पी आहे, कारण माझी याच्याने मी माझी कलाही जोपासली आणि यातून मला थोडेफार पैसेही मिळतात. म्हणून मी म्हणते की हाऊसवाईफने ना बसून राहू नये, नेहमी काही ना काहीतरी करावं, प्रत्येकाची आवड लक्षात घेऊन काही ना काही गोष्टी करत राहाव्या. आता मी त्यासोबत हे यूट्यूब चॅनलही रन करते. ह्याच्या आधी माझं एक चॅनल होतं, ते माझा मेल ID block झाल्यामुळे अगदी माझ्या हातातोंडाशी आलेलं चॅनल गेलं, अगदी मॉनिटाईज होत आलेलं, म्हणजे मी ते फक्त प्रोसेस करायची माझी राहिलेली बाकी आणि माझं चॅनल ते हातातून गेलं. गेल्या वर्षीच गणपतीच्या वेळेमध्ये माझं चॅनल ते गेलं आणि ह्या गोष्टीचं ॲक्च्युली मला खूप दुःख आहे. आता साधारण 1 वर्ष झालं ते चॅनल गेल्यावर. ॲक्च्युली ते जर असतं ना तर मी छान आत्तापर्यंत माझं यूट्यूब करून इन्कम चालू असतं. पण ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं मी मानते. आणि प्रत्येक गोष्टी आपल्या हातात नसतात, बाप्पाने आपल्यासाठी काहीतरी विशेष गोष्टी योजून ठेवल्या असतील आणि त्या तशाच होतील. माझा बाप्पावर आणि स्वामींवर प्रचंड विश्वास आहे, श्रद्धा आहे, जे काही होईल ते चांगलंच होईल असा ठाम विश्वास आहे. तर इकडे माझी तयारी चालली आहे आणि सगळं म्हणजे आवरून जाते मी. घरात पण सगळं जेवण वगैरे करून मुलांना व्यवस्थित त्यांची सगळी सोय करून जेवणाची, संध्याकाळचं 2 वेळचं जेवण बनवलं, कारण मला रात्री यायला उशीर होणार होता. त्यांना नीट सगळं सांगते की तुम्ही ट्युशनला वगैरे गेलात तर परत या, व्यवस्थित जेवण घ्या, झाकून ठेवा, पप्पा येतील लवकर. कारण का आपण एक आई जेव्हा होतो ना तेव्हा बाहेर जरी काम केलं ना तरी आपल्याला अर्धा जीव आपल्या घरी असतो, मुलांकडे असतो. आणि ते त्यांच्याकडे मी बाहेर गेली ना तर माझे 10 फोन असतात. ट्रेनमध्ये बसल्यावर फोन, उतरल्यावर फोन, काय करताय, कसं करताय, नाटकाच्या ब्रेकमध्ये फोन, असं माझं सगळं चालूच असतं. तर इकडे मी ट्रॅव्हलिंग लांबचं होतं ना म्हणून मी अगदी हा वन पीस घातला आणि पटापट तयार होऊन निघाली. तुम्हाला पुढचंही दाखवते व्हिडिओ, तुम्ही कंटिन्यू करा की थिएटरचं वातावरण कसं असतं, तिकडे आम्ही काय करतो. माझे को आर्टिस्टला मी जास्त कॅप्चर नाही केलं आहे, पण आज मी थिएटरचं आतलं आणि बाहेरचं तुम्हाला वातावरण नक्की दाखवेन. तर माझा प्रवास खूप लांबचा होता आणि मला पटापट निघायचं होतं, ऑलरेडी लेट झालेलं निघायला, त्याच्यामुळे खूप घाईघाईत मी निघाली. ॲक्च्युली मी जेवली पण नव्हती, जेवण बनवून तसंच ठेवलं आणि काहीच खाल्लं नाही. जाता जाता माझ्या मुलीने एक छोटीशी क्लिप घेतली, तिला बोलली तू घे म्हणून, आणि निघाली मी जायला. त्यानंतर जराही व्हिडिओ मला शूट करायला वेळ भेटला नाही. डायरेक्ट डोंबिवलीला उतरल्यानंतर जेव्हा मी रिक्षा पकडून थिएटरकडे जायला निघाली तेव्हा मला लक्षात आलं की अरे आपण काहीच शूट केलं नाही, आपल्याला व्लॉग तर करायचा आहे. मग मी कॅमेरा ऑन केला आणि रिक्षामध्ये थोडंसं शूट केलं आणि मी जाऊन पोचली माझ्या डेस्टिनेशनला, सावित्रीबाई फुले नाट्यमंदिर, कल्याण आणि डोंबिवली महानगरपालिकेचं हे नाट्यमंदिर आहे. आणि जे लोक आर्टिस्ट असतात ना, जे ॲक्टर असतात, जे खरोखरचं अगदी रंगभूमीवर प्रेम करतात, जे मनापासून रंगभूमीला आपलं दैवत मानतात, त्या लोकांसाठी ना थिएटर म्हणजे मंदिर असतं. आणि मला माझ्यासाठी पण नाट्यमंदिर कुठलंही असू दे, माझ्यासाठी ते मंदिरच असतं. मी गेल्या गेल्या आधी स्टेजच्या पाया पडते. हा माझा मेकअप रूम आहे. मेकअप रूममध्ये को आर्टिस्ट आहेत, जे जे ते लोक आपापली तयारीमध्ये व्यस्त आहेत. आणि हे आहे थिएटर, इथे आम्ही परफॉर्म करतो. ही आहे स्वामींची पालखी. आता स्वामींचं नाटक असल्यामुळे स्वामींचा फोटो, स्वामींची पालखी तिथे असते. ह्या ज्या समोर दिसत आहेत ना ते विंग आहे, तिकडनं आम्ही एंट्री करतो ह्या भल्या मोठ्या अशा स्टेजवरती. आणि खूप छान वाटतं, खूप म्हणजे मी शब्दात ती गोष्ट तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकत. इतका आनंद मला ह्या थिएटरवर उभं असताना असतो. मी जे काही काम करते ॲक्टिंगचं तर ते करताना असतो. आणि जेव्हा शुभकार्याची सुरुवात आपण कुठलीही करतो तेव्हा नारळ ठेवतो, तसा इथेही प्रत्येक नाटकाच्या सुरुवातीला नारळ ठेवला जातो, रंगदेवतेचे आशीर्वाद घेतले जातात, पाया पडलं जातं, अशा सगळ्या प्रोसेस असतात. आणि मला खूप म्हणजे स्वतःला प्राऊड फील करते मी की माझं मागचं कुठलंही बॅकग्राऊंड ह्या क्षेत्रात नसताना मी स्वतःच्या हिमतीवर इथपर्यंत येऊन पोचली आहे. तर हा आहे जेंट्स लोकांचा मेकअप रूम आणि यामध्ये मेकअप चालू आहे. मेकअप दादा मेकअप करतायत. तर मीही मेकअपला बसली आणि खूप घाई झालेली, पटापट पटापट मेकअप करत होते, कारण हे दादा नवीन आहेत. ह्याच्या आधीचे आमचे मेकअप दादा असतात ना डेलीचे, ते त्यांच्याबरोबर आम्ही अगोदर काम केले असल्यामुळे आम्हाला सवय होती. हे दादा थोडे आज नवीन वाटले मला, आणि म्हणजे ते नवीन आहेत आमच्या या नाटकामध्ये, कारण नेहमीचे जे मेकअप दादा असतात ते नव्हते. तर त्यांच्याकडून मेकअप करून घेतला छान मस्त असा, त्यांनी पटापट छान मेकअप करून दिला आणि छान वाटलं त्यांच्याबरोबरही काम करून. कारण काय प्रत्येक मेकअप दादांचे ना मेकअप करण्याची टेक्निक आणि त्या गोष्टी सगळ्या वेगळ्या असतात. पण ऑलरेडी आम्हाला थोडं लेट झालेलं, नाटकाचा टाईम होऊन गेला, प्रेक्षक येऊन बाहेर बसलेले, त्याच्यामुळे घाई होती. पटापट आपल्या आपल्या एंट्रीला उभं राहायचं असतं. नाटक चालू व्हायच्या आधी प्रत्येक आर्टिस्टने रंगदेवतेला नमस्कार करून आपापली जागा घेऊन उभं राहायचं असतं. तसं त्यामुळे घाई चाललेली आणि मी जो फोन ठेवलेला तो कसा ठेवलेला हेच माझ्या लक्षात आलं नाही, त्याच्यामुळे तो व्हिडिओ थोडा नीट बरोबर आला नाही आहे. त्यानंतर इथे मी अशी छान मस्त तयार झाली आणि तुम्हाला ही छोटीशी क्लिप दाखवते मी, जी की नाटक संपल्यानंतर प्रेक्षक जेव्हा उठून चाललेले तेव्हाची आहे. बऱ्यापैकी अर्धे प्रेक्षक गेलेले आणि थोडे हे थांबतात भेटायला कलाकारांना, म्हणजे आमच्या नाटकात जे स्वामींचं कॅरेक्टर करतात त्यांना भेटायचं असतं, आम्हाला भेटायचं असतं. तर बरेच प्रेक्षक येऊन भेटतात, आपल्या कामाचा आम्हाला पोचपावती देतात की तुम्ही हे काम छान केलं, ही तुमची गोष्ट छान झाली, इथे खूप छान वाटलं. तर तिथे एक माझी मैत्रीण आलेली, तिच्याबरोबर मी खूप वर्षापूर्वी माझ्या नवऱ्याची बायको सिरियल जी झी मराठीला एकदम फेमस सिरियल होती, राधिका शनाया, तर त्याच्यामध्ये आम्ही दोघींनी एकत्र काम केलेलं. तर ती नाटकासाठी आलेली, त्यानंतर ती मला आत्ता भेटली, तर तिने मला ओळखलं आणि मला मेकअप रूममध्ये भेटायला आली. मलाही खूप छान वाटलं तिला भेटून आणि आता आम्ही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे शेअर केले आहेत, तर यानंतरही परत कधीतरी भेटू. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, एकंदर माझं ॲक्टिंग फील्ड, मी हाऊसवाईफ म्हणून काय काम करते, कशी घरी असते ते तर मी तुमच्यावर व्लॉगच्या माध्यमातून शेअर करतेच, पण माझा हा अभिनयाचा आणि ॲक्टिंगचा गोष्ट तुमच्यावर मी शेअर केली ती कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.